नमस्कार. साप्ताहिक विवेक आणि साप्ताहिक विवेकचा ग्रंथ प्रकाशन विभाग आपल्याला ज्ञात असणारा विषय आहे. साप्ताहिक विवेकने आत्तापर्यंत विविध विषयावरची 350पेक्षा जास्त पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत आणि त्यातील बहुसंख्य पुस्तकं आपल्या संग्रहीसुद्धा आहेत. त्याचं कारण माहितीपूर्ण, संदर्भपूर्ण आणि वैचारिक खाद्य देणारी प्रकाशन संस्था म्हणून आपण साप्ताहिक विवेकला आणि विवेकच्या प्रकाशन विभागाला ओळखत असता. अलीकडच्या काळात हिंदुत्व, समिधा, राष्ट्रोत्थान सारखे महत्त्वाचे ग्रंथ साप्ताहिक विवेकनं प्रकाशित केलेले आहेत. आपण ते खरेदी केलेले आहेत, आपल्या संग्रही ते ग्रंथ आहेत आणि आपण त्याचा अभ्यासही करत असता. त्या अभ्यासाचा आपल्या दैनंदिन जीवनात चर्चा करण्यासाठी, आपली भूमिका मांडण्यासाठी, आपले विचार प्रकट करण्यासाठी उपयोग होत असतो, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. यावर्षी विश्वसंचार हिंदुत्वाचा या नावाने साप्ताहिक विवेकचा प्रकाशन विभाग एक संदर्भ मूल्य असणारा आणि जगभरातील हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार याचा आढावा घेणारा ग्रंथ प्रकाशित करत आहे. या ग्रंथात आपल्याला जगभर हिंदुत्वाचं जे काम चालू आहे, हिंदुत्वाचं जे वैचारिक मंथन चालू आहे सद्य काळात आणि पूर्वी, याचा आढावा आपण घेणार आहोत. म्हणजे अक्षी प्रबोधन काळातला विचार करायचा तर आपल्या देशाच्या इतिहासात 1857चं स्वातंत्र्य समर खूप महत्त्वाचं आहे. पण त्याच्याही आधी 1846 साली गयाना नावाच्या देशात आपल्या येथील हिंदू बांधवांनी गयाना येथे गेल्यानंतर तिथे स्वकष्टाने संघटितपणे एक हिंदू मंदिर बांधलं होतं आणि तिथून आपली हिंदू असणारी अस्मिता, हिंदू असणारी संघटित शक्ती याचं प्रकटीकरण त्या ठिकाणी केलं होतं. तशा असंख्य गोष्टी या ग्रंथामध्ये आपण समाविष्ट करणार आहोतच. या ग्रंथाचं औचित्य का, याच वर्षी हा विश्वसंचार हिंदुत्वाचा हे ग्रंथ का करायचा असा जेव्हा प्रश्न लोक विचारतात तेव्हा त्याचं उत्तर असं आहे की हिंदुत्वाचा जागर करणारे, हिंदुत्वासाठी काम करणारी एक संघटना 100 वर्षाची झालेली आहे. त्या संघटनेचं नाव आपल्या सगळ्यांना माहित आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. साप्ताहिक विवेक हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराला प्रसार माध्यमाच्या रूपाने किंवा प्रचाराच्या रूपाने समाजामध्ये पोहोचवण्याचं काम करत असतो. त्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दीच्या निमित्ताने जगभर जे हिंदुत्वाचं काम चालू आहे त्या कामाचा आढावा घेणे, त्याचं ग्रंथातून संकलन करून ते समाज बांधवांपुढे पोचवणे हे काम आमचं आहे. आणि म्हणूनच मग जसं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शताब्दी आहे म्हणून हा विषय करतो, तेव्हा मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्याच किंवा त्याच विचाराने जगभर अन्य अन्य देशात अन्य अन्य नावाने काम करणाऱ्या संघटना आहेत. उदाहरण द्यायचं तर Hindu Swayamsevak Sangh, Sanatan Dharma Parishad, Friends of India Society अशा असंख्य संस्था जगभर वेगळ्या वेगळ्या देशांमध्ये काम करत आहेत. तर काम काय करतायत, तर हिंदुत्वाचा जो आशय आहे तोच त्यांच्या कामाचा आधार आहे. हिंदुत्व म्हणजे सगळ्यांचं हित पाहणं, सगळ्यांना सामावून घेणे, सगळ्यांना चांगले संस्कार देणे, हे काम वेगळ्या वेगळ्या रूपाने या विदेशातल्या वेगळ्या वेगळ्या देशात होत असतं. त्याचा आढावा घेत असताना त्या कामासाठी जे कार्यकर्ते वेळ देत आहेत, त्या कामात स्वतःला ज्यांनी गुंतवून घेतलेले आहेत, अशा कार्यकर्त्यांचे मनोगतसुद्धा या ग्रंथामध्ये आपण प्रकाशित करणार आहोत. फक्त या संस्थांचा इतिहास किंवा या संस्थांचं कार्य संकलित करणं एवढाच या ग्रंथाचा उद्देश नाही, तर अनेक सामाजिक संस्था, विश्व हिंदू परिषद असेल, विश्वविभाग किंवा सेवा इंटरनॅशनल सारखी संस्था असेल, एकल ग्लोबल सारखी संस्था असेल, जे विदेशात असणारे आपले हिंदू बांधव आपल्या बांधवांसाठी तिथून काही काम करत असतात, त्याचाही आढावा या ग्रंथातून आपण घेणार आहे. हा ग्रंथ करत असताना विदेशातील सामाजिक कामाचा, तिथल्या संस्कारांचा, तिथल्या संस्कृतीचा आढावा घेणे आणि तो आपल्या हिंदू बांधवांपर्यंत पोहोचवणे हे करत असताना भविष्यात हिंदुत्वाचा जो प्रचार आणि प्रसार होणं अपेक्षित आहे याचाही आढावा किंवा त्याचीही पदचिन्ह या निमित्तानं आपण शोधत आहोत. भारताच्या ज्या सॉफ्ट पॉवर आहेत, ज्याला आपण संस्कार म्हणतो, संस्कृती म्हणतो, कुटुंब व्यवस्था म्हणतो किंवा योग, आरोग्य, आयुर्वेद यासारखे विषय जगभर आज कशा पद्धतीनं स्वीकारले जात आहेत याचाही आढावा आपण याच्यात घेणार आहे. त्यामुळे विश्वगुरु भारत ही जी आपली संकल्पना आहे त्या विश्वगुरूच्या दिशेने, त्या पदाच्या दिशेने आपण कसे चाललेले आहोत, जगभर त्याचे प्रयत्न कसे चालू आहे याचाही आढावा या ग्रंथात आपण घेणार आहे. या निमित्तानं मी सर्व वाचकांना विनंती करेन की हा महत्त्वाचा ग्रंथ आपल्या संग्रही असला पाहिजे, त्याचं आपण चिंतन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे आणि म्हणून या ग्रंथाची नोंदणी आपण केली पाहिजे. ही नोंदणी करण्यासाठी आपल्या जवळचे साप्ताहिक विवेकचे प्रतिनिधी किंवा साप्ताहिक विवेकचे कार्यालय याच्याशी संपर्क करा आणि एका विचारयज्ञात सहभागी व्हा. या विचारयज्ञातून आपला देश, आपला समाज, आपला विचार पुढे जाणार आहे. आपला सहभाग हा साप्ताहिक विवेकच्या या प्रयत्नांना बळ देणार आहे. आपण सहभागी व्हा, ग्रंथाची नोंदणी करा. धन्यवाद.